भारतातील फेडरल स्ट्रक्चर जे आहे, राज्यांच्या अधिकारांवर गदा आणणारी पहिली सिस्टीम निर्माण होईल. राज्यांचं जे स्वत्व आहे, राज्यांचे जे अधिकार आहेत, त्यांना सगळ्याला या माध्यमातून कात्री लावून केंद्र हे सर्वस्वी पूर्ण अधिकारात आलेलं व्यवस्था असेल आणि त्याचवेळी राज्यातली व्यवस्था संपुष्टात येईल. या राज्यामध्ये तीन सब्जेक्ट आहेत, कन्करंट लिस्ट, एक सेंट्रल लिस्ट आणि एक स्टेट लिस्ट. त्यामुळे ह्या तिन्ही लिस्टचा अंत होऊन एकच सेंट्रल लिस्ट राहील, कन्करंट आणि स्टेट लिस्ट राहणार नाही. या सगळ्याचा विचार केल्यानंतर एक लक्षात येतं की या देशातली जी सामुदायिक जबाबदारी आहे, राज्य आणि केंद्र शासन मिळून हा देश चालवण्याची जी प्रथा आहे, त्याला कायमचा हरताळ फासला जाईल. याच्यावर वेगवेगळे कमिशन्स बसलेले आहेत, सरकारिया कमिशन बसलेलं आहे. गेल्या 70 वर्षात अनेक परीक्षा याच्यातनं होत गेल्या आणि त्याच्यातनं ह्या सिस्टीम सुधारत आलेल्या आहेत. या सिस्टीमला कायमचं काळं फासण्याचं काम हे केंद्र सरकार करू इच्छित आहे. एक अधिकारशाही या देशात आणायची असेल तर एकमेव पर्याय आहे, ते म्हणजे एक वन नेशन वन इलेक्शन. ज्या देशामध्ये तुम्हाला 3 महिने लागतात लोकसभेचं इलेक्शन घ्यायला, 3 महिने, मागचे इलेक्शन 7 टप्प्यामध्ये घेण्यात आलं, 7 टप्पे. म्हणजे तुम्ही एका देशामध्ये इलेक्शन नाही करू शकत एका दिवसात, तिथे तुम्ही एका दिवसामध्ये राज्याचं, देशाचं सगळे इलेक्शन एका ह्याच्यात करणार. म्हणजे तुम्ही लोकांना मूर्ख समजता का देश मूर्खांचा आहे असं तुम्हाला आता वाटायला लागलंय. आणि म्हणून आज तुम्हाला बहुमतही सिद्ध करता नाही आलं. खरं तर तसं बघायला गेलं तर नैतिक पराभव आहे. आज 263 मतं मिळाली आहेत. याचा अर्थ एक तर नितीश कुमारनी तरी मतं दिलेली नाहीत, नाही तर नायडूंनी तरी मतं दिलेली नाहीत. म्हणजे याचा दुसरा अर्थ की उद्यापासून या देशाच्या राजकारणाला नवीन वळण लागणार आहे. जर 263च्या ताकदीवरती या सरकार चालणार असेल तर ते चालणारच कसं? कारण का 274ची स्पष्ट मेजॉरिटी नसेल तर या सरकारला चालवताच येणार नाही. त्यामुळे नैतिकदृष्ट्या यांना आता सत्तेत राहण्याचा अधिकार आहे की नाही, हा देशासमोर नवीन प्रश्न उभा राहिला. ते जॉईंट पार्लमेंटरी कमिटी वगैरे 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 ते नंतर बघूया. पूर्ण सत्ताधारी पक्षाला व्हीप असताना 263 मतं मिळाली आहेत. स्पष्ट बहुमत दाखवण्यासाठी लोकसभेमध्ये 274 मतं लागतात. त्यामुळे मला वाटतं की one nation one nation election ह्याच्यामध्ये आत्तापासून लोकांमध्ये जागरूकता आणली पाहिजे की राज्याचे अधिकार संपुष्टात येणार आहेत.
आपल्या राज्याचं स्वत्व हे टिकवता आलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानाच्या माध्यमातून जेव्हा पहिल्यांदा ह्याची स्थापना झाली तेव्हा राज्यांना आपापले अधिकार सुरक्षित ठेवण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आणि त्यालाच मी सांगितलं, त्याला सेंट्रल लिस्ट, कन्करंट लिस्ट आणि स्टेट लिस्ट असं म्हटलेलं आहे. जर या तिन्ही लिस्टमधले सगळे सब्जेक्ट गायब होऊन जर सेंट्रल लिस्टमध्ये जाणार असतील तर ह्याच्या पुढे राज्य म्हणजे ह्या सगळ्या भवनांना, त्यांच्या अधिकारांना काहीही किंमत राहिलेली नाही. या देशाची लोकशाही संपुष्टात आणण्याच्या दृष्टीने आज ह्या सरकारने पहिलं पाऊल टाकलं आहे. नाही, नाही, असं आहे की हवा ओसरली नाही. एक अधिकारशाही जी डोक्यात आहे ना, ती त्यांना कशीही करून आणायची. One nation one election is a direct step towards dictatorship. Direct step. सरकारमध्ये काय होऊ शकतं? एखादं सरकार पडू शकतं, मग काय करणार? मग किती वर्ष थांबणार? काय कॉन्स्टंट नाही ना, एक दिवशी निवडून आल्यानंतर 5 वर्षानंतरच सरकार जाईल असं काय सांगता येत नाही. पाडलं ना तुम्ही हे महाराष्ट्रातलं सरकार, कसं पाडलं ही गोष्ट वेगळी, पण पाडलं ना. त्याच्यामुळे हे असलं आणि पैसे आणि वेळ वाया जाता कामा नये असे काहीतरी गमतीशीर कारण द्यायचं.
डिक्टेटरशिपला लागला.
अरे तुम्हाला मी परत एकदा सांगतो, लोकसभेची निवडणूक तुम्हाला 3 महिने लागतात घेण्यासाठी. 1 मार्चला सुरू करता, मार्च, एप्रिल, मे आणि जूनला संपवता. तुम्ही काय करणार एक नेशन एक इलेक्शन? कशाला असं करून घेताय स्वतःच? कुठे 51 आणि 52 म्हणजे स्वातंत्र्यानंतर लगेच आपण आलो होतो बाहेर. तेव्हाच नुकतं 1950 साली संविधान आलं होतं आणि संविधानानंतर पहिल्यांदा आपण लोकसभेच्या निवडणुकांना सामोरे जात होतो. पण त्याच्यानंतर बघा काय काय झालं. त्याच्यानंतर किती निवडणुका एकत्र झाल्या.
मोदींच्या डिक्टेटरशिपला पहिली चपराक आहे अशी म्हणते.
नाही, नाही, he wants to get dictatorship anyhow. म्हणजे त्यांना कसंही करून एक अधिकारशाही आणायची आहे. त्याच्यासाठी वेगवेगळे मार्ग आहेत, त्याच्यातला हा मुख्य मार्ग आहे वन नेशन वन इलेक्शन. पैसे बिशे बाजूला राहू द्या, खर्च किती होत आहेत, काय किती होत आहेत. सरकार निवडून आल्यानंतर 1 महिना सरकार बसत नाही, 4 दिवस खातेवाटप होत नाही, त्याच्याबद्दल चर्चाच नाही. मंत्री घरी बसलेत नाराज होऊन, कोण बोलायला तयार नाही. महाराष्ट्रातल्या जनतेच्याही लक्षात नाही, कारण नागपूरमध्ये बंगले आहेत.
कोण रुसून कुठे बसलंय समजत नाही. तुम्हाला समजलं का कोण रुसून कोणाच्या घरात बसलंय ते? काय समजलंय का तुम्हाला? माहिती आहे का काय? ती माहिती घ्या. महाराष्ट्राला कळलं पाहिजे ना कोण मंत्री कुठून कुठे रुसून कोणाच्या बंगल्यात बसलेत. गमतीशीर आहे, मंत्री रुसलेत सकाळपासून, घराच्या बाहेर पडलेले नाहीत. म्हणजे बायको रुसलेली आम्हाला माहिती होती, पण मंत्री रुसतात ते पहिल्यांदा ऐकलं मी.
देवेंद्रजी काल बोलले, जेव्हा आपण ईव्हीएम बद्दल घोटाळ्याचा प्रश्न विचारला तर म्हणजे जितेंद्र आव्हाडासोबत बोलायचं आहे ते कोणासोबत बोलायचं ते मी नाव सांगणार होतो. ते नाही बोलत म्हणे ते त्यांच्या प्रतिक्रियेवर.
माझी इच्छा नाही त्यांनी बोलावं. त्यांनी मला फक्त सांगावं की 2010 साली GVL Narasimha Rao नावाच्या त्यांच्या एका खासदाराने पुस्तक लिहिलंय EVM मशीनवर, आणि ज्याचं प्रकाशन लालकृष्ण अडवाणी आणि नितीन गडकरींनी केलंय. त्यांच्यावर त्यांना काय म्हणायचं तेवढं त्यांनी सांगावं. मला उत्तर देऊच नका. काय जितेंद्र आव्हाड मागासवर्गीय माणूस, त्याला काय उत्तर देणार? त्याला काय उत्तर बित्तर देऊ नका जितेंद्र आव्हाडला. मला काय गरज नाही कोणाच्या उत्तराची. आता हे सगळं आतमधल्या गोष्टी त्यांना माहिती, मला काय माहिती. पण म्हणजे आता त्यांना लक्षात आलं असेल की कट कारस्थान रचतं कोण. पूर्वी बिलो फाडायला सोपं होतं, कोण कट कारस्थान रचतं, कोण कट कारस्थान रचतं. आता त्यांच्या लक्षात आलं असेल कट कारस्थान रचतं कोण.
मंत्री लपण्याचं कारण काय सर?
उबाठाच्या आमदारांचं म्हणणं होतं की आम्हाला राज्यपालाच्या भाषणावर बोलायचं आहे, त्यामुळे ते आतमध्ये गेले. आणि आमचं म्हणणं होतं की नैतिकदृष्ट्या परभणीचा विषय आणि बीडचा विषय इतका गंभीर आहे, समाजामध्ये इतका आक्रोश आहे त्याच्याबद्दल, की त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आपल्याला सभागृह पुरं पडत नाहीये, कारण का सभागृहात बोललं दिलं जाऊ देत नाहीये, आणि म्हणून आम्ही बाहेर पडलो.
का लपतायत साहेब मंत्री?
हं?
मंत्री का लपतायत?
मला माहित नाही, आपण चौकशी करा आणि कुठे लपलेत ते मला सांगा.